नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस. संगमनेर शहरामधील नवीन नगर रोड इथे सोमवारी चार साधूंना दोन जणांनी मारहाण केल्याप्रकरणी एका जणाला पोलिसांनी अटक केली आहे, तर एक जण पसार झालाय. तरी संगमनेरकरांनी कोणत्याही अफवांवरती विश्वास ठेवू नये, तसेच कायदा सुव्यवस्था बिघडवण्याचं काम करू नये, असं आवाहन पोलीस उपअधीक्षक डॉक्टर कुणाल सोनवणे यांनी सी चोवीस तासशी बोलताना केलंय. यामध्ये नईम सुलतान शेख हा आरोपी पकडलेला आहे. अजय बबन साळवे हा आरोपी पसार झालाय. चार साधू वेशामधील लोक हे जठार हॉस्पिटलच्या पाठीमागनं नवीन नगर रोडकडे जात असताना दोन अनोळखी तरुणांनी त्यांना रस्त्यामध्ये अडवून त्यांना हातानं चापटीनं मारहाण करून घटना ठिकाणावरनं ते पळून गेले. घटनेचं गांभीर्य ओळखून तात्काळ त्या ठिकाणी जाऊन प्राप्त सीसीटीव्ही फुटेज आणि मिळालेल्या व्हिडिओवरनं त्या दोन अनोळखी तरुणांची ओळख पटवण्यात आली आहे. त्यांचा शोध सुरू आहे. साधू वेशामधील चार इसमांपैकी विलास मारुती वडागळे यांनी दिलेल्या जबाबावरनं संगमनेर शहर पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. घटनेबाबत तात्काळ गुन्हा दाखल करण्यात आला. अनोळखी आरोपींची नावं निष्पन्न करून तीन पोलीस पथकं तयार करून त्यांचा शोध सुरू आहे. त्यांना लवकरात लवकर अटक करण्याची तजवीज ठेवण्यात आली आहे. सद्यस्थितीमध्ये संगमनेर शहर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये शांतता आहे. कोणीही कोणत्याही प्रकारे अफवा पसरवू नये. कोणत्याही व्यक्तीनं कायदा आणि सुव्यवस्था बिघडवण्याचा प्रयत्न केल्यास अथवा सदर घटनेबाबत कोणीही अफवा पसरवल्यास त्यांच्याविरुद्ध कायदेशीर कारवाई करण्यात येईल, असं पोलिसांकडनं सांगण्यात आलंय.
तर ती काल साधू लोकांना मारहाण झाली, या संदर्भात काय माहिती आहे?
अ, काल दुपारी अ, संगमनेर शहरामध्ये अ, चार अ, साधू इसम बसस्टँडकडनं अ, कुठे हॉस्पिटलच्या परिसरामध्ये चहा प्यायसाठी आले होते. तर सदर ठिकाणी अ, दोन तरुणांनी त्यांना अडवून अ, त्यांना मारहाण झाल्याचा प्रकार झालेला आहे. मारहाण किरकोळ स्वरूपाची आहे आणि याच्यामधले व्हिडिओद्वारे आरोपींची ओळख पटवून आपण त्यातले एक आरोपी ताब्यात घेतला आहे. तसेच अ, आरोपीची चौकशी पण करण्यात आलेली आहे.
तर अ, या चौकशीमधनं अ, सदर ठिकाणी दोन इसम असल्याचं निष्पन्न झालेलं आहे सदर घटनेमध्ये मारहाण करणारे आणि अ, दुसऱ्या आरोपीचा आपण अ, लवकरच शोध घेऊन त्याला सुद्धा आपण ताब्यात घेत आहोत. तर या अनुषंगाने अ, त्या, अ, साधू व्यक्तींच्या दिलेल्या फिर्यादीनुसार आपण गुन्हा दाखल केलेला आहे आणि पुढील तपास आपण करत आहोत. तसेच
तर त्यांना मारहाण का झाली, काय कारण आहे, काय उलगडा झाला आहे?
त्यांना मारहाणीचा त्या तरुणांनी त्यांना अ, अ, जवळ जाऊन त्यांना अ, काही विचारपूस केली, त्यांची बाचाबाची झालेली आहे. किरकोळ स्वरूपाचं कारण आहे. आणि अ, दुसरं म्हणजे या अनुषंगाने अ, संगमनेरमध्ये अ, शांतता अबाधित आहे. कुठल्याही स्वरूपाच्या अफवांवर अ, नागरिकांनी विश्वास ठेवू नये. तसेच अ, निवडणुकीच्या आपला अ, अ, कालावधी आहे आणि या निवडणुकीच्या अनुषंगाने सुद्धा अ, कुठल्याही प्रकारे कुठल्याही अफवेवर अ, नागरिकांनी विश्वास ठेवू नये.
मी पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख, संगमनेर शहर पोलीस स्टेशन. संगमनेर शहरवासियांना सांगू इच्छितो की आज दुपारी दोन वाजताच्या सुमारास जठार हॉस्पिटलकडून नवीन नगर रोडकडे चार साधूच्या वेशातील व्यक्ती येत असताना त्यांना दोन अनोळखी तरुणांनी रस्त्यात अडवले व हाताबुक्क्यांनी मारहाण केली. साधूच्या वेशातील व्यक्तीमधील विलास वडांगडे, राहणार म्युनिसिपल कॉलनी अहिल्यानगर, यांचा हॉस्पिटलमध्ये जबाब नोंद करून त्यांनी दिलेल्या जबाबानुसार गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. मारहाण करणाऱ्या दोन्ही तरुणांची ओळख पटलेली आहे. त्यांचा शोध घेऊन लवकरात लवकर अटक करण्याची कारवाई आम्ही करीत आहोत. नागरिकांनी कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नये. सोशल मीडियावर प्रसारित होणाऱ्या आक्षेपार्ह पोस्टवर विश्वास ठेवू नये. संगमनेर शहरातील कायदा व सुव्यवस्था अबाधित आहे. नागरिकांनी कुठल्याही अफवांवर विश्वास न ठेवता शांतता राखावी. धन्यवाद.
शावीद शेख, सी चोवीस तास, संगमनेर.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.